दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. निरा खोऱ्यातील अपडेट आपण बघत आहोत. वीर धरणातून 4637 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया आजही सुरू आहे. कालपासून वीरमधनं सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये कपात करण्यात आली होती. परवा दिवशी 61,000 क्युसेकनं पाणी सायंकाळी सोडलं गेलं होतं. त्यामुळं नीरा आणि नृसिंहपूरच्या पुढं भीमा नदी आता दुथडी भरून वाहते. पंढरपूरला सुद्धा भीमा नदीची पाणी पातळी ही कमालीची वाढलेली आहे. जी मंदिरं आहेत नदीपात्रातली त्यांना आता पाण्याचा वेढा बसलेला आहे. दरम्यान वीर धरणातून आता 4637 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. निरा खोऱ्यातील धरणांची स्थिती अशी आहे. आज भाटघर धरण जे आहे तिथं 28 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. हा प्रकल्प 77.81% इतका भरलेला आहे. या धरणातला एकूण पाणीसाठा हा 18.28 TMC इतका आहे. नीरा देवघर प्रकल्पावर 32 मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि हा प्रकल्प 74.87% भरलेला आहे. धरणामध्ये 8.78 TMC पाणीसाठा झाला आहे. वीर धरणावर आज 4 मिलीमीटर पाऊस नोंदला गेलेला आहे. धरण 98.55% इतकं भरलेलं आहे. धरणामध्ये 9.27 TMC पाणीसाठा झालेला आहे. गुंजवणी प्रकल्पावर 112 मिलीमीटर पाऊस झाला आहे. हा प्रकल्प 71% भरलेला आहे आणि 2.62 TMC पाणीसाठा या प्रकल्पामध्ये आहे. आजच्या दिवशी नीरा खोऱ्यातील ह्या चार धरणांमध्ये 2.54 TMC पाण्याची वाढ झालेली आहे. एकूण पाणीसाठा तिथला जे चार धरणांमधला 38.96 TMCचा आहे. 80.62% हा टक्केवारी होते. मागच्या वर्षी याच तारखेला 27 जुलै रोजी या धरणांमध्ये 32.3 TMC पाणीसाठा होता, म्हणजे 66.28% पाणी होतं. यंदा मात्र पाण्यामध्ये चांगली वाढ झालेली आहे आणि वीरमधनंही मोठ्या प्रमाणात पाणी 2 दिवसापूर्वी सोडलं गेलेलं आहे. हे पाणी आता भीमा नदीमध्ये आल्यामुळे भीमा नदीची पाणी पातळी वाढलेली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.